Jaibheem. मी हंसिनी. सम्यक न्यूज लाईव्हच्या विशेष बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. ठळक बातम्या पुढील प्रमाणे.
Phoenix Multispeciality Hospital and Critical Care Centre, Shivajinagar, Nanded.
Ideal Institute of Biology, Nanded आणि Latur, leader in biology.
आता आपण अ, दादर येथील शिवाजी पार्कवरती आहोत. आज दुपारी अ, थोड्या वेळाने या ठिकाणी बहुजन वंचित आघाडीची सभा या ठिकाणी होणार आहे. या सभेला ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर आणि एम I एमचे सर्वसर्वा असदुद्दीन ओवैसी हे दोघं मार्गदर्शन करणार आहेत. आणि या ठिकाणी आपण पाहू शकता, यांच्यासाठी भव्य असा हा अ, विचारमंच तयार करण्यात आलेला आहे. आणि या ठिकाणी जवळजवळ अ, म, पाच ते सहा लाख अनुयायी येण्याची शक्यता असल्याचे पोलिसांच्या सूत्राकडून वर्तवण्यात येत आहे. म्हणून या ठिकाणी अ, सर्वांच्या बसण्याची व्यवस्था सुद्धा करण्यात आलेली आहे. आपण पाहू शकता, या ठिकाणी कार्यक्रमाची तयारी चालू आहे.
माझ्या गोरगरीब मायबापांचं दुःख दूर करण्यासाठी महाराष्ट्रामध्ये संपूर्ण आयुष्यपणाला लावलेल्या सर्व महापुरुषांना विनम्र असं अभिवादन करतो. या महाराष्ट्राच्या लाल किल्ल्यावरती म्हणजे शिवाजी पार्कवरती होत असलेल्या ओबीसी समाज बांधवांच्या सन्मानार्थ वंचित बहुजन आघाडीच्या सप्पा सत्ता संपादन मेळाव्याचे वंचित बहुजन आणि तमाम महाराष्ट्रातल्या उपेक्षितांचे हृदय सम्राट भारिप बहुजन महासंघाचे संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष श्रद्धेय बाळासाहेबजी आंबेडकर, मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन के सदर माननीय खासदार असदुद्दीन ओवैसी साहब, या मंचावरती उपस्थित असणारे भीमरावजी आंबेडकर साहेब, आनंदराजजी आंबेडकर साहेब आणि वंचित बहुजन आघाडीचे तमाम आदरणीय नेतागण, या महाराष्ट्रामध्ये पांचों वक्त की नमाज अदा करने वाले, इस हिंदुस्तान के सरजमी को दिलो जान से मोहब्बत करने वाले अल्लाह ताला के नेक बंदे आणि या महाराष्ट्रातल्या तमाम वंचितांना तथागतांच्या विहारामध्ये उभं टाकून सत्तेची सूत्र हाती देण्यासाठी या शिवाजी पार्कवर जमलेल्या माझ्या तमाम वंचित भावांनो आणि बहिणींनो, सातपुड्याच्या आदिवासीचं पोरग तुम्हाला Jaibheem करून राहिलं. Jaibheem, अस्सलाम अलैकुम, जय सेवा, जय बिरसा. बाळासाहेब पुण्याची आणि मुंबईच्या पोराईचे बाप आपल्या पोट पाण्यासाठी, लेकराबाळाचं पोट भरण्यासाठी साता समुद्रापार हसत हसत विमानाने जातात आणि दोन दिवसांनी हसत हसत परत आपल्या घरी येतात. पण चंद्रपूर आणि गडचिरोलीचा माझा आदिवासी बाप जळतण आणण्यासाठी पाड्यालगतच्या जेव्हा जंगलात जातो तेव्हा तो वापस येईल की नाही याची खात्री आम्हा पोरायले नाही राहत. कोणाच्या गोळीने त्याची कत्तल केली या प्रश्नाचं उत्तर आम्हाला भेटत नाही. गोळी पोलिसांची होती की नक्षलवाद्यांची होती, पण जळतण आणायला गेलेला माझा आदिवासी बाप मात्र तिथं धारातीर्थी पडतो आणि त्याचा आवाज गेल्या सत्तर वर्षापासून हा महाराष्ट्र ऐकत नाही. त्या तमाम चंद्रपूरच्या त्या सातपुड्यापासून ते सह्याद्रीपर्यंत पसरलेल्या तमाम आदिवासी बांधवांच्या वतीने मी तुम्हाला धन्यवाद देतो साहेब. हा आवाज आम्हा आदिवासीला तुम्ही उपलब्ध करून दिला. शाळेच्या गॅदरिंगमध्ये आम्ही गेलो आणि मास्तराला सांगितलं नाटकामध्ये मला हिरोचा रोल करायचा आहे. मास्तर म्हणला तू दिसाले हिरो नाही, तू हिरो होऊ शकत नाही, पण नाटकातल्या गुंड्याचा रोल मी तुले देतो. या नाटकापासून आणि देशाच्या साहित्यापासून आम्हा आदिवासींचं नायकत्व हिरावून घेतलेल्या प्रस्थापित व्यवस्थेच्या विरोधामध्ये तुम्ही आम्हाला आवाज दिला, तुम्ही आम्हाला ही जागा दिली, शिवाजी पार्कचं मैदान दिलं आणि सांगितलं तुम्ही नायक आहात या महाराष्ट्राचे. माय बाप हो, हा आदिवासीचा नायक महाराष्ट्राला तो प्रश्न विचारतो आणि नायकत्वाचा संदर्भ सांगण्यासाठी मुंबईमध्ये येतो, ज्याच्या पाठीमागं श्रद्धेय बाळासाहेब उभे आहेत, ज्याच्या पाठीमागं महाराष्ट्राचं राजगृह उभे आहे. राजगृहाचे दरवाजे ज्या आदिवासी पोरासाठी खुले होतात त्याला कोणत्याही सभागृहाची भुरळ पडू शकत नाही. केवळ राजगृह. बाळासाहेब पाठीशी उभे टाकले म्हणजे तमाम महाराष्ट्राच्या लोकांनी असं समजू नये की ते म्हणाले भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, असं म्हटलेलं नाही. मुठी आवळली, स्वाभिमानाचा माझा मणका पाठीमागून दाबला, छाती अशी बाहेर आली, ताठ मानेने उभा टाकायला सांगितलं आणि म्हणाले स्वाभिमानानं लढ तुझ्या आदिवासींच्या नायकत्वासाठी, मी तुझ्या बरोबर आहे. आणि म्हणून या शिवाजी पार्कवरती मी उभा झालेला आहे. माझ्या बंधूंनो आणि भगिनींनो, सत्तर वर्षांच्या स्वातंत्र्याचा लेखाजोखा या देशाच्या सभागृहाला द्यावा लागणार आहे. परंतु एक लक्षात घ्या, या देशाची सनातनी व्यवस्था तुम्ही आम्ही सगळ्यांनी समजून घेतली पाहिजे. अत्यंत हुशार आहे. ते तेव्हाही आंबेडकर घराण्याला घाबरत होते आणि ते एकविसाव्या शतकातही आंबेडकर घराण्याला घाबरतात, कारण हे राजगृह या देशाच्या सभागृहाच्या बरोबरीनं आहे. या राजगृहामध्ये स्वाभिमान निर्माण होतो, या राजगृहामध्ये बोलणारा माणूस निर्माण होतो आणि माणसाचा माणूसपणा कसा मोठा होतो याचा इतिहास महाराष्ट्राने अनुभवलेला आहे. शेवटचं सांगतो, मोहन भागवत, चौदा वर्ष श्रीरामाला पोसणाऱ्या आदिवासींची अवलादी आम्ही आहोत. तुला कुठं माहित आहे श्रीरामाचं काय होतं? तुम्ही लोक हुशार आहात. बरं झालं वेळ वेळेचं भान ठेवलं तुम्ही आणि हाफ पॅन्ट मधून फुल पॅन्टीत गेलात.
नाहीतर नाहीतर या चार वर्षाच्या शासनाचं जसा पराजय आणि अपयश बाहेर आलं तसं तुमच्या चड्डीमधून तुमचं अपयश सुद्धा बाहेर आलं असतं. याच्यासाठी तुम्ही सावधान. वंचित बहुजन आघाडीच्या सत्ता संपादन मेळाव्यामध्ये उपस्थित झालेल्या तमाम बांधवांना मीही विनंती करतो की हे प्रश्न येणाऱ्या एकोणवीसच्या विधानसभेमध्ये जर आपण उपस्थित करू शकलो तरच उद्याचं स्वातंत्र्य आणि माणूसपण या देशामध्ये टिकणार आहे. Jaibheem, जिंदाबाद.
पाहत रहा सम्यक न्यूज लाईव्ह. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर Subscribe करा.